सामाजिक कार्य तसेच गरजूंना मदत करण्याची इच्छाशक्ती असलेल्या तसेच ना कोणत्याही पक्षाशी संबंधित, ना आर्थिक पाठबळ, ना कोणाची मदत एवढं असूनही गरजूंना मदत करण्याचं कार्य हे कोणत्याही सामाजिक कार्यापेक्षा कमी नाही, अशीच एक इच्छाशक्ती घेऊन जन्मलेल्या हर्षद गांगुर्डे या तरुणाचा वाढदिवस गरजूंना अल्पोपहार देऊन त्याने साजरा केलाय. दरवर्षी प्रत्येक वाढदिवसाला शाळा, अनाथाश्रम तसेच विविध ठिकाणी शैक्षणिक साहित्य, भोजन, अल्पोपहार देऊन हर्षद आपला वाढदिवस साजरा करत समाजापुढे आपली वेगळी ओळख निर्माण करत आहे. हर्षदने त्याच्या 23व्या वाढदिवसानिमित्त मुलुंड येथील मुलुंड कॉलनी, रेल्वे स्थानक, बाळाराजेश्वर मंदिर, पाच रस्ता परिसरात गरजूंना अल्पोपहार देऊन आपला वाढदिवस साजरा केला आहे. आई, वडील, भाऊ यांच्या समवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. या त्याच्या कार्यामुळे त्याचे सर्व स्तरातून नातेवाईकांकडून अभिनंदन केले जात आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.